खबरदार, जास्त हलायचं नाही, मर्डर करून टाकीन.
प्रकाश, तू काय मर्डर करणार आहेस?
अरे यार, ओरडलास का तू?
अरे माझे डोळे जरी बंद असले ना तरी माझं हृदय सुरू होतं आणि त्यानेच मला सांगितलं की प्रकाश आहे म्हणून.
क्या बात आहे, म्हणजे तुझ्या हृदयापर्यंत पोहोचलो म्हणायचो मी.
मग बरं प्रकाश, मी तुला एक विचारू का?
वा वा. हा विचार ना.
तुला राग तर नाही येणार ना?
अगं कसला राग, विचार ना.
तुला माहितीये का आपल्या कॉलेजमधल्या सगळ्या मित्रमैत्रिणींचे लग्न झाले?
काय काय सांगतेस, सगळ्यांची लग्न झाली?
हो. अरे हो.
अरे रे, बरबाद झाले बिचारे.
अरे काय थट्टा करतोयस? बरं प्रकाश, मला सांग तू केव्हा लग्न करणार आहेस?
बोल, हा बोल. मी अरे मी केव्हा लग्न करणार आहे हे विचारणारी तू का माझी आजी लागून गेली आहेस का?
हा
अरे माझं लग्न मला वाटलं तेव्हा मी करेन. कमाल आहे.
का म्हणजे मी तुझी कोणीच नाहीये?
नाही आहेस मैत्रीण तेवढं ठीक आहे, पण बरं करू विचार त्याचाही करू. का बरं तुला असं का वाटलं?
मला याच्यासाठी असं वाटलं की मी तुझ्यासाठी ना एक मुलगी बघून ठेवली.
हा तू माझ्यासाठी मुलगी पाहिली आहेस,
हो हो हा.
ठीक आहे. बरं मग
तर मला हे सांग, मी बघितलेली मुलगी तुला आवडेल का?
आवडेल घेऊ, चल काय हरकत नाही. कोण आहे ती?
ती मुलगी कोण आहे?
हा
कोण आहे ती मुलगी?
कोण आहे?
मी आहे.
म्हणजे मी तुझ्याशी लग्न करू? मला काय कुत्रा चावलाय का? मला काय दुसऱ्या पोरी नाही भेटत आहेत का? म्हणे मी आहे. काय
म्हणजे मी इतकी वाईट आहे?
ए रडू बाई, रडू बाई, रडू बाई, रडू. थांब थांब थांब, उगीच रडू नको. रडला तर काय होतं माहितीये का?
काय होतं?
अगं डोळ्यातून अश्रू पुसायला दहा लोक येतील, पण रडल्यावर नाकातला शंभूळ पुसायला एकही येत नाही बरं का. चल जाऊ दे. खरं सांगू का? खरं म्हणजे आजही माझ्याही मनात तेच होतं आणि म्हणूनच मी लग्नाचा विचार घेऊन आलो. म्हणजे आज साखरपुडा आपण उरकायचा.
काय सांगतोस? आता मग साखरपुडा करायचा?
हो ना.
अरे बापरे प्रकाश, प्रकाश, धक्का दिला धक्का.
हा बापरे, चला ठीक आहे.
हो
मग मी असं करतो, दोन चार मित्रांना घेऊन येतो, तू सगळी साखरपुड्याची तयारी करून ठेव.
हो चालतंय.
ठीक आहे.
हो प्रकाश, खरंच ना?
चल. अरे हो यार, आता किती झाली ना गंमत. नक्की
प्रकाश, आपण खरंच साखरपुडा करायचा ना?
नाही करत जा,
अरे नाही नाही नाही.
तयारी करून ठेवा.
हो, आज मला साखरपुडा, किती मजा. पण नाही शालू, नाही, साखरपुडा करून जमणार नाही. हा हा जो प्रकाश आहे ना, तुला इतक्या दिवसापासून टाळत आहे. आज एक काम करायचंय, आता लग्नाची सगळी तयारी करायची, त्याच्या गळ्यात हार घालायचे आणि याला म्हणा बस बोंबलत आल्या मोठ्या साखरपुडा करायला. अरे ही शालू आहे शालू, आज तर लग्नच निपटवायचं.
आज माझं आणि प्रकाशचं लग्न, मग प्रकाश राजा आणि मी राणी. पण प्रकाश नक्की येईल ना? असं कसं येत नाही, जिथे असेल तिथून ओढत आणेल याला. मुझे साजन के घर जाना है, मुझे साजन के घर जाना. मी एक काम करेल, प्रकाश आला म्हणजे मी अशी जाईल, अशी जाईल, अशी जाईल, डोळे बंद करेल आणि त्याच्या गळ्यात
दहीचा गाला गोड झाला आणि ज्याच्या नशिबी होता त्यालाच भेटला. अरे रे बाबा,
चल चल बाबा, हे हार काढ लवकर, हे हार काढ, असे हार काढ म्हणते मी तुला, हे हार काढ. अरे तुझ्यामुळे ना प्रकाशाने मोन्या मोन्या लवकर हार काढ.
मी तुला माझ्या गळ्यात हात टाक म्हणालो, मग तो टाकलीस.
अरे किती मोठा घोटाळा झाला. अरे देवा, काय करू मी प्रकाशला? अरे मूर्खा, हे काय केलंस?
तू माझ्या गळ्यात हात टाकलास, मी काय म्हणालो? मी तुझ्या गळ्यात हात टाकलो, याचा अर्थ आपलं लग्न झालंय. चल आपण कामाला लागू. चल.
अरे मी आता प्रकाशला काय सांगू? प्रकाश सगळ्या मित्रांना मैत्रिणींना बोलवायला गेला होता.
अरे प्रकाश आला की त्याला म्हणायचं आमचं लग्न झालंय, जेवण करणं जा.
अरे आता मी लग्न करणार होतो. काय रे बाबा, काय होऊन बसलंय? मी प्रकाशला काय सांगू आता?
अरे काय सांगू काय सांगू, आपलं लग्न झालंय म्हणायचं, चल आपण तोपर्यंत.
अरे इकडे. काय झालं की चल चल चल. अरे यार,
अरे महत्वाचं काम सांगायचं तुला.
अरे काय महत्वाचं काम सांगू नको घबरा. अरे आता
हा थांबा, तुम्ही इथे थांबा. सगळी तयारी झाली की मी तुम्हाला आवाज देतो.
प्रकाश आला, आता मी प्रकाशला काय सांगू?
बरोबर आहे.
अरे याच्यामुळे सगळं घोटाळा झाला.
हा ठीक आहे, ठीक आहे, चला.
देवा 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 देवा.
अरे यार, माझ्या आधी इथं हजर. अरे वा रे वा, शाबास. आणि काय रे, गळ्यात हार वगैरे, म्हणजे निवडणुकीला उभा होता काय?
आणि तोच निवडून आलो.
चल चल, अभिनंदन अभिनंदन. अरे वा वा, चल तुझं पण तुझ्या गळ्यात हार. तूही उभी होती का निवडणुकीला?
दोघंही आम्ही एकाच वार्डात होतो,
वा वा, अरे सांगायचं ना मला मग.
चिन्हही एकच होत. बस इकडे मारत.
पण मला एक सांग, ही रडते ही पडली का रे निवडणूक?
नाही नाही नाही, ही म्हणते मी सरपंचीन होईन का म्हणते.
हा होशील होशील, आपल्या मित्राचं समर्थन तुला राहील, तू सरपंच होशील म्हणजे होशील. अरे अजून रडते काय?
सरपंचीन झाल्यावर पैसे खायला भेटतील का म्हणते.
खबरदार, पैसे नाही खायचे, जनतेचा पैसा आहे तो सांगून ठेवतोय, पैशाला हात नाही लाव.
अरे माझा याचा कशाशी काही संबंध नाही.
मग तुझ्या गळ्यात हार कशाचा आहे?
सांगते तुला.
हा
अरे तू आपल्या मित्रांना बोलवायला गेला होता साखरपुड्यासाठी.
हो
तू इतके दिवस झाले मला टाळत होता, म्हणून मी ना आज ठरवलं की हा साखरपुडा म्हणून गेला, पण आज आपण साखरपुड्याची तयारी न करता लग्नाची तयारी करायची.
हा हा
आणि मी ना आतमध्ये लग्नाची तयारी केली आणि हे ना हार घेऊन मी आनंदाच्या भरात इथे फिरत होते आणि तुला समजून याच्याच गळ्यात हार घातले.
बर मग हा हा म्हणजे एवढ्या आनंदात होतीस तू, तुला कोणतेही नाही समजलं. अरे बरं झालं हा चाला, पण समजा याच्या ठिकाणी एखादा बैल आला असता तर बैलाच्या गळ्यात हार घातले असता.
ए, पहिल्यापेक्षा का मी वाईट आहो?
हे बरोबर आहे, बैलापेक्षा वाईट आहे का हा सांग. तुला काय सांगू का, पण जे झालं ना ते अगदी बरं झालं, म्हणजे माझ्या मनात ते अगदी बरं. तुला खरं सांगतो बघ, तुझं माझ्यावर प्रेम होतं, पण मी कधी तुझ्यावर प्रेम केलं नाही. एक मैत्रीण म्हणून तुझ्याकडे फक्त पाहिलं. पण बिचारा बघ उमान्या, अगं तुझ्यावर इतकं प्रेम करतो, इतकं प्रेम करतो की एखाद्या कुत्र्यासारखा तुझ्या मागं मागं फिरतो ग,
अरे चांगली उपमा तर दे.
एखाद्या मजनूसारखा तुझ्या मागं मागं फिरतो या. आणि काय कमी याच्यात बघ बरं, चांगला गोरा भरारा आहे, केसांची स्टाईल बघ, काय कमी आहे अख्ख्या दुनिया. बापरे क्या स्टाईल आहे, काय की नाही? काय रे केस कुठं कापतो तू?
घरीच कापतो विरुले. लग्न झाल्यावर इथे कापून घेईन.
काय गरज नाही.
अरे दोन पैसे वाचतील, बचत होईल पैशाची. बरं ठीक आहे, पोरगा कमावताय काय खाली आहे का?
आजच पगार झाला.
मग
तुला किती पाहिजे ते बोल मला.
बोल तू फक्त. अरे एवढा चांगला पोरगा भेटेल का कमावतो तुला?
तर ठीक आहे, झालं ते झालं.
ठीक, अभि ठीक आहे म्हणजे झालं अभि म्हणतो.
ठीक आहे तू मग बाजूला हो.
हो म्हटलं की चल अंदर.
अरे ठीक ठीक आहे म्हणतेस ना तू?
हो ठीक तर आहे, पण माझ्या काही अटी आहेत.
हा अटी आहे. कोणत्या अटी असतील? कोणत्या अटी असतील? धनदौलत मागणार आहे नाही ना? आणि मागली तर उद्या परवा तिथेच होणार आहे. तू फक्त हो मत, देख लेंगे आगे की आगे. अबे हो, अबे हो म्हण.
आता हो!
आणि आई,
हा ठीक आहे, ठीक आहे, चल सांग.
माझी पहिली अट, याला घरातली सगळे कामं करावं लागेल.
हा
याला झाडू मारावं लागेल, याला फरशी पुसायला लागेल, याला भांडे घासावं लागेल, याला कपडे धुवायला लागेल, याला घरातली सगळी कामं करावं लागतील.
तू फसवलास बापू.
अरे वा भारी आहे ना यार. काय करायचं, हे सगळी कामं करायची आहेत ना, दार बंद करून टाकायचं आणि सगळे भांडी बिंडी घासायचं, पण झालं काम. त्यात काय होतं म्हणलं बे तू असं
एवढ्यात नाही झालं, दुसरी अट आहे.
काय? बरं सांग सांग.
हे बघ, मी बाहेरून घरी आल्यानंतर थकून भागून आल्यानंतर याला माझे हातपाय चेपून द्यायचे.
टेन्शन नाही लेणे का बॉस, फक्त दार बंद करायचं, हातपाय चेपून द्यायचे. त्यात काय?
कधी वरी दार बंद करू, घराच्या बाहेर निघू का नको निघू?
अबे छोटे छोटे काम आहेत, झालं की मग दरवाजा निघ, मग पुन्हा येऊन पाणी का, त्याचा काय फरक पडतो? झालं ना आता?
नाही
अरे अरे ह्या वाढत चालला.
नाही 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 नाही, ही माझी तिसरी आणि शेवटची.
शेवटच्या ना, बरं ठीक आहे सांग.
हा नवरदेव पडून वरातीत जसा नाचेल ना तसं यांनी आता इथं माझ्या पुढे नाचून दाखवायचं.
हा म्हणजे आताच नाचून दाखवायचं या वेळेस नवरदेवासारखा.
हो, आता याच वेळेस.
अबे हो हो अबे हा,
लग्न माझं आहे का तुझं आहे? मग तू एवढ्या तावात खाऊन येऊन आलास?
अबे दोन अटी पूर्ण झाल्या ना, तिसरी छोटीशी अट आहे, नाचायचं त्याला म्हणून तुझ्या वतीनं हो म्हणून टाकलं.
हा
चल नाच इकडे घे. अबे नाच. इकडे बे, इकडे बे. मला एक सांग बे, हे तू लग्नाचं नाचून राहिला का मौतीचं नाचून राहिला? अबे लग्न आहे, तुफान आलं पाहिजे, वादळ आलं पाहिजे. आजपर्यंत खूप डान्स पाहिले, पण हा हा असा डान्स कोणता रे?
पिले याची ठेवू का त्याची ठेवू म्हणून
बघ किती प्रेम आहे तुझ्यावर, आहे की नाही? चला झाला ना तिन्ही अटी पूर्ण, चला घ्या आशीर्वाद घ्या. चला चला, अष्टपुत्र सौभाग्यवती भव.
कष्ट पिले किती कष्ट होतील,
हो बरोबर आहे,
अचानक मरण आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. देशाचं वजन वाढेल, फक्त एकच एक वेळ आयुष्याबस सुखाने संसार करा.
लॉक किया जाए. झालं.
नाही
तर मग बरोबर नाही आहे.
काय
आता सर्व झालं पण एक काम नाही केलं.
आता कोणतं काम राहिलं यार तुझं?
अरे नाचणं झालं सर्व, परंतु तुझं गाणं नाही झालं.
गाणं पाहिजे लग्नाचं?
हो
चल तीच गोष्ट कशाला वापरून ठेवू. चला मस्तपैकी छान लग्नाचं गाणं. मला एक सांगा, तुमचं लग्न झालं?
चार.
तुझ्या ध्यानीमनी होतं? तुझ्या ध्यानीमनी होतं म्हणजे अचानक कोणाला न सांगता न कळवता, जसं रानावनात जंगलात जनावरांचं लग्न होते तसं.
हा, जनावर आम्ही.
पण त्याही लग्नात कशी मजा येते बघ. लग्न कोणाचं? न घोरपडी सरड्याच लगीन, वऱ्हाडी कोण कोण घोरपड सरड्याच लगीन, वऱ्हाडी कोण कोण घोरपड सरड्याचा लगीन, वऱ्हाडी कोण कोण घोरपड सरड्याचा. हा आता या लग्नात वऱ्हाडी कोण कोण? या लग्नात वऱ्हाडी, पहिला वऱ्हाडी कावळा म्हणे मी सोंगाड्या, आहे की नाही? पहिला वऱ्हाडी. अरे कावळा म्हणे मी सोंगाड्या आणि वाजवीन मी पोंगाड्या, न घोरपड सड्याचा लगीन, वऱ्हाडी कोण कोण घोरपड सड्या. दुसरा वऱ्हाडी कोण? चिमणी म्हणे मी आहे साली, नवरीची बहीण. कोण? असंच वऱ्हाडीत गाणं म्हणायला जातो वरातीमध्ये. चला दोन पैसे झाले तर आपल्या कामात येतील. आहे का सर पुन्हा एवढ्या का सर? येऊ द्या येऊ द्या. चिमणी म्हणे मी आहे साली, चिमणी म्हणे मी आहे साली, आणि भाटोची वरात आली न घोरपड सरड्याच लगीन, वऱ्हाडी कोण कोण घोरपड सरड्याच लगीन, वऱ्हाडी कोण कोण घोरपड सरड्याच. सर नो थोडसे वाढवा ना, दहा कमी पडतात.
तिसरा वऱ्हाडी कोण? गाढव म्हणे मी आहे साला. नवरीचा भाऊ कोण? गाढव. गाढव म्हणे मी आहे साला. नवरदेव कशावर बसून येतो? येतो ना घोड्यावर. पण हा नवरदेव कसा आला बघा. गाढव म्हणे मी आहे साला आणि भाटो कुत्र्यावर आला न कोरफल सड्यात लगीन वऱ्हाडी कोण कोण कोरफल सड्यात. हा thank you. आता एक राहिला सवासीन राहिली. सवासीन कोण माहिती आहे का? अरे काय ॲटम आहे सवासीन, एक नंबर. सवासीन कोण? सवासीन कोण मग? डुकरीन म्हणे मी सवासीन, डुकरीन म्हणे मी सवासीन आणि सेवया दाबीन कोरफल सड्यात लगीन वऱ्हाडी कोण कोण कोरफल सड्यात. आता एक राहिला महत्वाचा, लग्न लावणारा बामण. मग बामण कोण? एकच आहे. बगळा म्हणे मी बामण, बगळा म्हणे मी बामण आणि लावीन लगीन कोरफल सड्यात लगीन वऱ्हाडी कोण कोण कोरफल सड्यात लगीन वऱ्हाडी कोण कोण कोरफल सड्यात. शिव सावधान वासुदेव हरी पांडुरंग हरी. आता माझं जेवण फक्त तुमच्याच घरी.